आणि त्या कारणाने आणि इथं मेडिकलला जाणं म्हणजे खूप अभ्यास करणं, खूप पैसा देणं, त्या त्या सेक्शनला जाण्यासाठी आणखीन मागणी करणं, जे मेडिकल कॉलेज चालवतात त्यांना त्याबद्दल माहिती असेल, मेडिकलला ऍडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील माहिती असेल आणि पालकांना देखील माहिती असेल. आणि त्यामुळे ते बाहेर जातात, डिग्र्या घेतात. मेडिकल काउन्सिल इथे आल्यानंतर काही ठिकाणच्या परीक्षा घ्याव्या लागतात आपल्याला इथं. माझा प्रश्न त्याच्यापेक्षा वेगळा आहे की विभागाविभागामध्ये मुंबई शहरात असेल किंवा आणखीन महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असेल, या ठिकाणी बोगस डॉक्टर जे असतात, हे बोगस डॉक्टर बिंदास आपले प्रॅक्टिस करत असतात किंवा त्यांच्या हाताला गुण येतो म्हणून आपण त्या ठिकाणी जात असतो, नाही नाही तो डॉक्टर चांगला आहे, परंतु त्यांच्याकडे प्रत्यक्षात डिग्री आहे की नाही हे चेक केलं जात नाही. ज्या वेळेला एखादा मेडिकलचा तो त्याची डिस्पेन्सरी चालू करतो त्यावेळेला तो ज्यावेळेला महानगरपालिकेकडे त्याचं प्रमाणपत्र येतं तर त्यावेळेला आरोग्य खात्याच्या माध्यमातून, हेल्थच्या माध्यमातून ते चेकिंग केले जातं. परंतु अशा बोगस त्या पद्धतीने त्यांच्या डिस्पेन्सऱ्या देखील आहे, तर या चेक करण्यासाठी आरोग्य खात्याची किंवा मुंबई महानगरपालिकेची अशी यंत्रणा नियमित कार्यान्वित आहे का? मग ती किती वर्षांनी त्यांच्या डिग्र्या पाहते, त्यांच्याकडे आल्यानंतर ती पाहिली जाते, पण असंच जे खोलतो त्यांच्या का पाहिल्या जात नाही. म्हणून मुंबई शहरामध्ये असलेल्या डॉक्टरांच्या डिग्र्या ह्या नित्यनेमाने चेक केल्या जाणार आहेत का प्रत्येक वर्षी किंवा 2 वर्षांनी किंवा 3 वर्षांनी असा ड्राईव्ह करणार आहे का? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, अशा प्रकारे अन्य वैद्यकीय विद्यालयात ज्या पद्धतीने या दोन मुलांच्या बाबतीमध्ये केलंय, प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या कागदपत्राची तपासणी करण्यात आली आहे का? नसेल ती तशी तपासणी करण्यात येणार आहे का?